बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील म्हेत्रे हॉस्पिटलच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिर व सत्यनारायण महापूजाचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व गरजू रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. मोफत औषधे वाटप, blood pressure, blood sugar, E C G, X-ray, गरोदर स्त्रियांची तपासणी व स्त्रीरोग समस्या निवारण व सल्ला देण्यात आला. शिबिरात डॉक्टर मल्लिकार्जुन म्हेत्रे, जनरल फिजिशियन व डॉक्टर अश्विनी म्हेत्रे, प्रसूती व स्त्रीरोगतज्ञ, डॉक्टर गणेश पाटील, सर्जन, डॉक्टर सुस्मिता पाटील, फिजिशियन हे रुग्णांची तपासणी केली. जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून मागील दहा वर्षामध्ये म्हेत्रे हॉस्पिटल अविरत रुग्णसेवा, अखंड विश्वास आणि आरोग्य रक्षणाच्या तत्वावर कार्य करत आले आहे. आपल्या विश्वासाने आणि आशीर्वादाने म्हेत्रे हॉस्पिटल समाजाच्या आरोग्याची जबाबदारी मोठ्या निष्ठेने पार पाडत आहेत. डॉक्टर म्हेत्रे म्हणाले की, अकराव्या वर्षात पदार्पण करताना तुम्ही आम्हाला दिलेलं प्रोत्साहन, तुमची कृतज्ञता, कौतुक आणि पाठबळ हे आमच्यासाठी महत्त्वाचे प्रेरणास्रोत आहेत. यामुळेच आम्ही या मार्गावर दृढपणे वाटचाल करू शकलो. तुमच्या अमूल्य साथीसह आणि आशीर्वादाने पुढील काळातही आम्ही अशीच अखंडित सेवा प्रदान करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मत डॉक्टर मल्लिकार्जुन म्हेत्रे यांनी बोलताना व्यक्त केले. उमदी व आसपासच्या परिसरातील गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.